श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. खरोखरच श्रीयंत्र स्थापन केल्याने पैसा येतो का, असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात येतो. आम आम्ही श्रीयंत्राची स्थापना करतो, मग श्रीयंत्राची स्थापना केल्यानंतर लगेच पैसा येतो का? तर या प्रश्नाचे उत्तर आपण पाहणार आहोत. श्रीयंत्र हे तिजोरीत ठेवावे की मंदिरात ठेवावे? श्रीयंत्र तांब्याचे असावे, स्फटिकाचे असावे, पितळेचे असावे की सोन्याचे असावे, यावर आपण बोलणार आहोत. सर्वजण काय करतात, जास्त जण हे नवरात्रीमध्ये श्रीयंत्राची स्थापना करतात आणि श्रीयंत्राची स्थापना केल्यानंतर बऱ्याच जणांना त्याचे अनुभवही मिळालेले असतात. तर श्रीयंत्राची स्थापना केल्यावर खरंच पैसा येतो का, हे आपण याच्याकडे वळूया. सर्वप्रथम आपण श्रीयंत्राबद्दल माहिती पाहूया. श्रीयंत्र हे आठ लेअरचं बनलेलं असतं. ते आठ लेअर म्हणजे काय, तर त्या श्रीयंत्रात अष्टलक्ष्मीचा निवास असतो, म्हणजे ते आठ अष्टदल असतात, म्हणून त्यांना आठ लेअर असं असतात. लक्ष्मीची कृपा ज्या घरावर आहे त्यांना कधीच पैशाची कमी पडत नाही, म्हणून श्रीयंत्र हे घरात स्थापन केलं जातं. श्रीयंत्र घरात स्थापन केल्याने नुसती ल पैसाच येत नाही, तर घरातील वातावरणही पॉझिटिव्ह बनते, ताणतणाव कमी होतो आणि कमावलेला पैसा श्रीयंत्रामुळे टिकायला आणि वाढायला मदत होते. म्हणून आपल्याला घरामध्ये श्रीयंत्र हे स्थापन करायचं असतं. तर श्रीयंत्र हे फक्त पैशासाठी स्थापन करायचं नसतं, त्याच्या मागं अगोदर सांगितलं तुमच्या घरातील वातावरण पॉझिटिव्ह आणि ताणतणाव कमी करण्यासाठीही आपल्याला श्रीयंत्र हे घरात स्थापन करायचं असतं. परंतु श्रीयंत्र स्थापन केलं आणि लगेच पैसा आला असंही नाही, कारण प्रयत्नासी परमेश्वर ही म्हण तुम्हाला सर्वांना परिचित आहे. म्हणजे जो प्रयत्न करतो त्याच्याच घरी Lakshmi येते, फुकट कधीही कुणाच्या घरी Lakshmi येत नाही. तुम्ही म्हणाल आम्ही आता श्रीयंत्र स्थापन केलं, आता आम्ही घरात बसतो म्हणजे काय आमच्या घरी Lakshmi येते, तसं नाही. तुम्ही प्रयत्न करा, तुम्ही कष्ट करा, ती आलेले कष्ट, कष्टाचा पैसा टिकवण्यासाठी आपल्याला श्रीयंत्र खूप महत्त्वाचं असतं, म्हणून आपल्या घरी हे श्रीयंत्र स्थापन करायचं असतं. बघा, फुकट कधीही काही मिळत नाही आणि आपण आयतं जे काय भेटतं ना ते कधीही टिकत नाही, हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. कष्टाने आणि मेहनतीनंच तुम्ही पैसा कमवा, तो नक्कीच आपल्या घरी टिकून राहतो. श्रीयंत्र हे Lakshmi तत्व आहे, त्यामुळे त्याची विधिवत आपल्याला स्थापना करायची असते. तर श्रीयंत्राची स्थापना आपल्याला विधिवत करायची असते, मग त्यांची स्थापना करूनच आपल्याला त्याची कृपा प्राप्ती होते, त्यामुळे विधिवत आपण स्थापना नक्की करा. श्रीयंत्र हे धन आकर्षित करण्यासाठी आपल्याला कष्टाने मिळालेले पैसे, कमवलेले पैसे टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला ह्या अष्टलक्ष्मीची मदत होते, म्हणून आपल्याला श्रीयंत्राची पूजा करायची असते. सर्व यंत्रात श्रेष्ठ म्हणजे श्रीयंत्र आहे आणि आपण त्याची स्थापनाही नक्कीच करा. तर आता श्रीयंत्र हे कशाचे असावे? श्रीयंत्र हे पितळेचे असावे, चांदीचे असावे की स्फटिकाचे की तांब्याचे, हे आपल्या मनात प्रश्न पडतो.
परंतु पाहायला गेलं तर चांदीचं श्रीयंत्र खूप महाग भेटतं, ते आपल्याला परवडत नाही आणि ते थोडं जरी खाली पडलं तर ते चांदीचं असल्यामुळं त्याला टच होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही शक्यतो चांदीचं वापरू नका. हे तर स्फटिकाचं किंवा पितळेचं श्रीयंत्र तुम्ही वापरा, कारण आपल्या देवघरातील सर्व देव हे पितळेचे असतात. त्यामुळे तुम्ही श्रीयंत्र पण पितळेचं नक्कीच ठेवा. हे कळलं असेल तुम्ही पितळेचं श्रीयंत्र आपल्या मंदिरात ठेवावा. तर श्रीयंत्र कसं ठेवावे? श्रीयंत्राचा जो निमवता भाग आहे, जो चपटा भाग असतो ना, तो आपल्याला पूर्व दिशेला ठेवायचा आहे. म्हणजे श्रीयंत्र आपलं पूर्व आणि पश्चिम अशा दिशेला हे ठेवायचं असतं. आता ते श्रीयंत्र देवघरात कसं ठेवायचं? तर श्रीयंत्र हे देवघरात तुम्ही शक्यतो मध्यभागी ठेवलं तरीही चालेल किंवा सुरुवातीला डाव्या किंवा उजव्या बाजूला तुम्ही श्रीयंत्र मंदिराच्या नक्कीच ठेवा आणि त्याच्यावर आपल्याला कमळगट्ट्याची माळ ठेवायची असते, हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. कपाटात, ड्रावरमध्ये किंवा पिशवीमध्ये तुम्ही श्रीयंत्र ठेवू नका. तुमचं जर कपाटात सेपरेट जागा तिजोरीची असेल तर तुम्ही तिथे श्रीयंत्र स्थापन करू शकता, परंतु कसलंही कपाट असेल, राडा हे असेल तर त्या अशा ठिकाणी तुम्ही श्रीयंत्र ठेवू नका, त्याने माता लक्ष्मीचा अपमान होतो असं म्हणतात. तर आता दुसरा प्रश्न म्हणजे काय, श्रीयंत्रावर रोज कुंकुमार्चन करावं का? तर नाही, श्रीयंत्रावर तुम्ही रोज कुंकुमार्चन नाही केलं तरी चालेल, परंतु पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार, अष्टमी या या सर्व तिथीपैकी एका तिथीला जरी तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालेल, परंतु महिन्यातून एकदा तरी तुम्ही कुंकुमार्चन श्रीयंत्रावर नक्कीच करा. तर हे तुम्हाला आता कळलं असेल श्रीयंत्राची स्थापना कशी करायची, श्रीयंत्रावर कोणता मंत्र म्हणायचा. तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केला तरी चालेल, किंवा श्री महालक्ष्मी नमः ह्याचा करा तुम्ही. श्रीसूक्त येत असेल तर तुम्ही श्रीसूक्त पण म्हणू शकता. तुम्हाला ज्या सेवा जमतील त्या सेवा तुम्ही कुंकुमार्चन करताना म्हणू शकता. तर श्रीयंत्र हे बा ब्रास म्हणजे पितळेचे ठेवा आणि श्रीयंत्र हे तीन बाय तीन इंचाचं आपल्याला ठेवायचं असतं, ते अगदी अतिउत्तम आहे. कारण आपल्या देवघरात ज्या मूर्ती असतात त्या मूर्तीपेक्षा आपल्याला श्रीयंत्र मोठं घ्यायचं नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर आता कळलं असेल की आपल्या देवाच्या मूर्तीपेक्षा आपल्याला श्रीयंत्र हे मोठं घ्यायचं नाही, कारण आपल्या देवाच्या मूर्तीपेक्षा आपलं साठी मोठं काही नसतं. त्यामुळं देवाच्या मूर्तीपेक्षा तुम्ही श्रीयंत्र मोठं हे घेऊ नका, हे लक्षात ठेवा. तर श्रीयंत्र हे घरामध्ये स्थैर्य, धन वाढवण्यासाठी आपल्याला स्थापन करायचं असतं. तसेच आपण रोज घरामध्ये महालक्ष्मी अष्टक नक्कीच वाचा, त्यानेही धन वाढण्यासाठी मदत होईल. परंतु तुम्ही ह्या सर्व गोष्टी करत असाल तर तुम्हाला कष्ट करायची खूप गरज आहे, कारण कष्टाशिवाय पर्याय नाही. तुम्ही म्हणता प्रत्येक पूजा करायची आणि कष्टच करायचं नाही, तर हे चालणार नाही. त्यामुळे कष्ट करा, कष्टाशिवाय पर्याय नाही. मेहनतीचं फळ गोड असतं, थोडा सबर करा, एक ना एक दिवस तुमच्या घरी लक्ष्मीचा वास नक्कीच होईल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.